मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमधून पूर्वी केवळ 6 हजारांना आर्थिक मदत केली जात होती. आता मात्र 20 हजारांसाठी सहाय्यता निधीमधून आर्थिक मदत केली जाणार आहे. सीमा भागातील 865 खेड्यांना ही योजना लागू असून गेल्या 7 महिन्यात अनेकांना आर्थिक मदत केली आहे. यापुढेही येथील मराठी जनतेला आर्थिक मदत केली जाणार असून यासाठी मराठी जनतेने योग्य पाठपुरावा करावा, असे आवाहन मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख व मुख्यमंत्री विशेष अधिकारी मंगेश चिवटे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. या पत्रकार परिषदेत मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस मालोजी अष्टेकर, शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, रमाकांत कोंडुस्कर, माजी नगरसेवक नेताजी जाधव, कोल्हापूरचे प्रशांत साळुंखे, लक्ष्मीकांत पाटील निपाणी, महादेव पाटील, आनंद आपटेकर, प्रशांत भातखंडे व सागर पाटील आदी उपस्थित होते.
आरोग्यवारी तुमच्या दारी ही आरोग्यवारी सध्या सीमा भागात पोहोचली आहे आणि आमच्याशी बोलण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यक कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे सर आहेत.
आपण सगळेजण जाणताच की राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आरोग्यवारी हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण करत आहोत. या निमित्तानं आरोग्य संवाद यात्रा सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये या आरोग्य संवाद यात्रेच्या माध्यमातून, आरोग्यवारीच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं काम आपण पोहोचवत आहोत लोकांपर्यंत. कोणकोणते आजार या योजनेमध्ये समाविष्ट होतात, ही योजना निःशुल्क आहे, हे लोकांपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि ही आरोग्यवारी आज आपल्या सीमावर्ती भागातील बेळगावमध्ये पोहोचलेली आहे. जसं मी मगाशी मनोगतामध्ये म्हणालो की बेळगाव आणि सीमा भागाचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा घनिष्ठ संबंध आहे. या बेळगाव आणि सीमा भागातल्या लढ्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना 2 महिने कारावास भोगावा लागला होता. कन्नड पोलिसांचा अत्याचार त्यांनी सहन केला आहे आणि म्हणून या भागातील जनतेशी नाळ त्यांची जोडलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या भागातील मराठी भाषिक बांधवांना वैद्यकीय सेवा मिळावी या उद्देशानं आपण 1 जानेवारी 2024 पासून ही मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना सीमावर्ती भागातील संपूर्ण 865 गावांना लागू केलेली आहे. आणि या योजनेमध्ये पूर्वी फक्त 6 हजारांचं पर्यंत मदत केली जायची, ती वाढून आता आपण 20 हजारांपर्यंत हे अर्थसहाय्य करत आहोत. यामध्ये प्रामुख्यानं जे दुर्धर आजार आहेत, मग कॅन्सर असेल, ब्रेन ट्यूमर असेल, किडनी लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, लंग ट्रान्सप्लांट असेल, हँड ट्रान्सप्लांट असेल, त्यासोबतच कॅन्सरच्या कुठल्याही पद्धतीच्या सर्जरी असतील, ब्रेन ट्यूमर असेल, लहान मुलांच्या विविध काही गंभीर सर्जरी असतील, या सगळ्या शस्त्रक्रियांचा समावेश या योजनेमध्ये केलेला आहे. आणि एक शेवटची विनम्र आव्हान, विनंती या निमित्तानं करत आहोत की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही पूर्णतः निःशुल्क आहे. आपण जर बघत असाल तर बोल्ड अक्षरामध्ये आपण हे सगळं मेन्शन या ठिकाणी केलेलं आहे की ही योजना निःशुल्क आहे.
पहिला काय करावं लागेल ह्या शुल्क?
या योजनेमध्ये जर आपल्याला कुठल्याही आपल्या भागातील नागरिकाला, आपल्या नातेवाईकाला जर रुग्णाला मदत मिळवून द्यायची असेल तर हा टोल फ्री क्रमांक आहे 8650567567. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला मोबाईलवर त्या ठिकाणी प्राप्त होईल. तो प्रिंटआउट काढायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे. त्यावर जे सगळे डॉक्युमेंटेशन दिलेलं आहे ते सगळं डॉक्युमेंटेशन जर आपण व्यवस्थित भरलं आणि मुख्यमंत्री सहायता निधीला जर अर्ज ईमेल केला तर ऑनलाईन पद्धतीनं त्याची पडताळणी होते आणि ऑनलाईन पद्धतीनं अर्थसहाय्य मंजूर होतं. रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या ठिकाणी ते अर्थसहाय्य वितरित होतं. एक पारदर्शक प्रक्रिया या योजनेमध्ये आहे आणि म्हणून ज्या ज्या रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना या योजनेमधून लाभ घ्यायचा आहे त्यांनी थेट अर्ज करावा. कुठलाही खाजगी व्यक्ती, संस्था यांच्याद्वारे अर्ज करू नये, कुठल्याही मध्यस्थांच्याद्वारे अर्ज करू नये आणि बिलकुल याच्यासाठी कोणाशी आर्थिक देवाणघेवाण करू नये, कारण ही योजना पूर्णतः निःशुल्क आहे. हॉस्पिटल एम्पॅनलमेंट करण्याची प्रक्रिया देखील संपूर्णतः निःशुल्क आहे. याची नोंद सर्वसामान्य सर्वांनीच नागरिकांनी घ्यावी हे आवाहन या निमित्ताने मी करत आहे.
बेळगावमध्ये कसा रिस्पॉन्स आहे?
बेळगावमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. मला असं वाटतं गेल्या 60-70 वर्षामध्ये पहिल्यांदाच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य या सगळ्या भागातील नागरिकांना मिळते. आता आपण बघितलं, आपण एका रुग्णाला, लिव्हर ट्रान्सप्लांटच्या रुग्णाला आपण 2 लक्ष रुपयाचं UTRचं पत्र दिलं, 2 लाख रुपयाची मदत या ठिकाणी दिली. गेल्या 7 महिन्यांमध्ये शेकडो अशा बेळगाव आणि सीमा भागातील मराठी भाषिक रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून अर्थसहाय्य करण्यात आलेलं आहे. शेकडो रुग्णांचे प्राण वाचलेत आणि म्हणून याच्यासाठी मेहनत घेणारे मध्यवर्ती एकीकरण समितीचे जे कोणी सगळे पदाधिकारी आहेत, आष्टेकर सर असतील, आपटेकर जे असतील, सर्वच ज्ञात अज्ञात सगळे सहकारी असतील, त्यांचं देखील मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ही योजना आपण या सगळ्या मराठी भाषिक जनतेपर्यंत पोहोचवत आहात. एक समन्वयाची एक दुवा म्हणून आपण या ठिकाणी जबाबदारी पार पाडत आहात आणि इथल्या सगळ्या रुग्णांना त्यांचं आयुष्य, आरोग्य ठणठणीत राहावं म्हणून प्रयत्न करत आहात. आणि म्हणून सगळ्या मध्यवर्ती एकीकरण समितीच्या सगळ्या सहकाऱ्यांचं देखील मी, मरगाळे सरांचं आणि सर्वच सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार देखील व्यक्त करतो.
तर आत्ता सांगितलं मंगेश चिवटेने की आरोग्य सेवा ही सीमा भागात कशी पोचेल त्याची सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुर्तास इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन निखिल गावडेसह विजय निंबाळकर, Tarun Bharat न्यूज, Belgaum.